1925मध्ये घडलेल्या घटना ज्यांना 2025मध्ये 100 वर्ष पूर्ण होतात, पार्ट 5. भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉ. एम. एस. स्वामीनाथन यांना ओळखले जाते. त्यांचा जन्म 7 ऑगस्ट 1925 रोजी तामिळनाडूमध्ये झाला होता. 1942चा बंगालचा दुष्काळ पाहून त्यांनी वैद्यकीय शिक्षण सोडले आणि कृषी क्षेत्रामध्ये संशोधन करण्याचा निर्णय घेतला. 1960च्या दशकातील भारतातील अन्नधान्य टंचाई सर्वात मोठी समस्या होती. अमेरिकन शास्त्रज्ञ नॉर्मन बोरलॉग यांच्या मदतीने त्यांनी गहू आणि भाताचे अधिक उत्पादन देणारे वाण विकसित केले. या वाणामुळे गहू आणि तांदळाच्या उत्पादनात ऐतिहासिक वाढ झाली. यामुळे भारत अन्नधान्य स्वयंपूर्ण बनला. त्यांनी पर्यावरणपूरक शेती आणि शाश्वत उत्पादनासाठी एव्हरग्रीन रिव्हॉल्युशनची संकल्पना मांडली. त्यांनी ICAR, IARI आणि आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था चे नेतृत्व केले. 2004 ते 2006मध्ये ते शेतकरी राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष होते. त्यांनी शेतमालाच्या उत्पादन खर्चावर आधारित प्लस 50% नफा, किमान आधारभूत किंमत MSP देण्याची ऐतिहासिक शिफारस केली होती. ते राज्यसभेचे नामनिर्देशक सदस्य म्हणजे खासदारही होते. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले गेले. त्यांना मिळालेला जागतिक पुरस्कार हा जागतिक अन्न पुरस्कार, जो की 1987मध्ये मिळालेले ते पहिले व्यक्ती होते. 2024मध्ये त्यांना भारतरत्न मरणोत्तर हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाला. डॉक्टर स्वामीनाथन यांनी केवळ शेती बदलली नाही, तर भारताला उपाशी राहण्यापासूनही वाचवले.